कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीतील विजयाने आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी जिल्ह्यातील नेते म्हणून दावेदारी पक्की केली आहे.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत अपेक्षेप्रमाणे अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याणशेट्टी, माजी आमदार दिलीप माने, दक्षिणचे नेते सुरेश हसापुरे यांच्याच पॅनलचं वर्चस्व राहिलंय. बाजार समितीच्या अठरापैकी तब्बल पंधरा जागा जिंकण्यात कल्याणशेट्टी यांच्या श्री सिद्धेश्वर शेतकरी विकास पॅनलला यश आलं, तर आमदार सुभाष देशमुख यांनी उभं केलेल्या परिवर्तन पॅनलनं ग्रामपंचायतच्या तीन जागा जिंकल्या. सोसायटी मतदारसंघातील अकरा जागा कल्याणशेट्टी यांच्या पॅनलनं एक हाती जिंकल्या. साधारण आठशेच्या फरकानं या जागा काबीज करण्यात त्यांना यश मिळालंय. ग्रामपंचायत मतदारसंघात मात्र त्यांची पिछेहाट झाली, केवळ एक जागा त्यांना जिंकता आली. आमदार सुभाष देशमुख यांनी पुत्र मनीष देशमुख यांना निवडून आणत दक्षिण आणि उत्तरच्या राजकारणात त्यांचं स्थान पक्कं केलंय. आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी आपल्याच पक्षातील दोन ज्येष्ठ उमेदवारांच्या विरोधात काँग्रेसच्या नेत्यांसोबत पॅनल केल्यानं जिल्हाभर चर्चेचा विषय झाला होता. परंतु कल्याणशेट्टी यांनी आपला निर्णय योग्य असल्याचं निकालातून दाखवून दिलंय. विरोधी आणि सत्ताधारी या दोघांमध्ये भाजपचे सदस्य वाढले आहेत, त्यामुळे पक्ष म्हणून कोणतेच नुकसान भाजपला झालेलं नाही. आमदार सचिन कल्याणशेट्टी हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे मानले जातात. जिल्ह्यात मंत्रिपदासाठी त्यांचं नाव आघाडीवर होतं. आता जिल्ह्यातील भाजपचे नेते म्हणून सचिन कल्याणशेट्टी यांनी आपली दावेदारी भक्कम केली आहे, हे मात्र नक्की.